नमस्कार, vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेला आहे साठवणीतील मसाला कैरी. हे बघा, खूप छान अशी कुरकुरीत आपली ही मसाला कैरी तयार झालेली आहे. वर्षभर टिकते. तुम्हाला जेव्हा वाटलं तेव्हा तुम्ही ही कैरी खाऊ शकता. आंबट, गोड, तिखट अशी चटपटीत ही कैरी खायला लागते. तुम्हाला जर ही recipe करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान लागते आणि वर्षभर टिकते. तुम्हाला ही फ्रीजमध्ये पण ठेवायची गरज नाही आहे. बाहेर तुम्ही हे डब्यामध्ये किंवा भरणीमध्ये ठेवून साठवून ठेवू शकता. त्यासाठी लागणारे साहित्य, मी ह्या 6-7 कैऱ्या घेतल्या. याला चीक लागलेला असतो तर हा स्वच्छ चांगल्या धुवून घ्यायचा आहे आणि कपड्याने चांगल्या पुसून घ्यायच्या आहे. काळे मिरे बारीक केलेले, जिरं पावडर, चाट मसाला, मीठ, हळदी, तिखट, काळं मीठ आणि हे साखर, पिठी साखर आणि शोप एकत्र छान बारीक केलेलं. आता ह्या कैऱ्या छान कोरड्या करून घ्यायच्या आहे. थोड्याशाही त्या ओल्या राहू द्यायच्या नाही आहे, ओलसर छान आपल्याला स्वच्छ अशा त्या कपड्याने पुसून घ्यायच्या आहे. आता सर्व कैऱ्या आपण छान स्वच्छ पुसून घेऊया. नंतर हे ज्या कैऱ्या आहे याचे जे देठ आहे हे देठ आपण छान कापून घेणार आहोत. सर्व कैरीचे हे देठ छान काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला चाकूच्या सहाय्याने किंवा सर्व साल हे काढून घ्यायचे आहे. सर्व साल आता आपण हे चाकूच्या सहाय्याने किंवा त्याचं आलू सोल्याचं सुद्धा भेटतं, त्याने सुद्धा तुम्ही हे कैरीचे साल काढू शकता. हे बघा, आता सर्व अशाच प्रकारे आपल्याला कैरीचे सालं काढून घ्यायचे आहे. आणि आता कोळी छान पिकलेली असल्यामुळे मधातून आपल्याला कैरी कापता येत नाही, तर असंच बाजूबाजूने कोळीच्या जेवढा आपल्याला त्याचा कैरी कापता येईल तेवढी कैरी आपल्याला छान कापून घ्यायची आहे. हे बघा, सर्व साईडने कोळीच्या कैरी छान कट करून घ्यायची आहे आणि त्याचे असे लंबे लंबे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. आता ही जी कैरी आपण कापली आहे याचे छान आता आपल्याला लंबे लंबे असे काप करून घ्यायचे आहे. जास्त जाड काप ठेवायची नाही आहे, कारण की उन्हामध्ये हे लवकर वाळल्या पाहिजे आणि वर्षभर टिकल्या पाहिजे, त्यामुळे अशा पतल्या पतल्या काप आपल्याला कैरीचे करायचे आहे. आता सर्व कैरी आपण अशाच प्रकारे कट करून घेऊया.
आता सर्व कैऱ्या मी अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये हळद टाकणार आहोत, 1 चमचा हळद. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकता. आपण यामध्ये काळी मिरीसुद्धा वापरत आहे, त्यामुळे मी आता यामध्ये 1 चमचा लाल मिरची टाकत आहे कलर येण्यासाठी. आता मिरी पावडर आणि जिरे पावडर बारीक केलेलं ते टाकूया. मिरी पावडर आणि जिरे पावडरमुळे याला छान टेस्ट येते. आता यामध्ये आपण चाट मसाला टाकूया. चाट मसाला ऑप्शनल आहे, पण चाट मसाल्यामुळे छान चटपटीत ही कैरी लागते. यामध्ये आपण काळं मीठ टाकणार आहोत आणि साधं मीठ टाकणार आहोत आणि 3 चमचे छान मोठे 3 चमचे मी पिठी साखर आणि शोप आपण एकत्र केली होती ते टाकणार आहोत. यामध्ये आपण जिरं, काळे मिरे, साखर, शोप टाकल्यामुळे ही कैरी खूप छान चटपटीत लागते. तुम्ही ही कैरी न वाळवतासुद्धा तशीसुद्धा फ्रीजमध्ये 10 ते 15 दिवस साठवून ठेवू शकता आणि तशी पण खाऊ शकता. तशी पण ही कैरी खूप छान लागते. आता आपण यामध्ये पिठी साखर टाकूया आणि छान आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. साखरेचं प्रमाण जास्त टाकायचं नाही आहे, फक्त मी 3 चमचे यामध्ये टाकत आहे, कारण की याला लवकर पाणी सुटतं. ते सगळं चांगलं एकत्र करून घेऊया, जेणेकरून सगळे मसाले कैरीमध्ये छान मिक्स झाले पाहिजे. हाताच्या साहाय्याने, चमच्याच्या साहाय्याने मसाले चांगले मिक्स होत नाही, त्यामुळे हाताच्या साहाय्याने छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 2-3 मिनिटे असंच ठेवायचं आहे, मुरू द्यायचं आहे, जेणेकरून सगळा मसाले जे आहेत ते कैरीला छान कोट होतील आणि छान मिक्स होतील. हे बघा, थोडं थोडं पाणी याला सुटत आहे, बघू शकता तुम्ही. आणि सर्व मसाले त्याला छान कोट झालेले आहे. आता ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये असं थोडं अंतर अंतर ठेवून या ज्या काप आहे कैरीच्या, ह्या काप वाळू घालायच्या आहे आपल्या उन्हामध्ये. तर मी सर्व कैरीची जे काप आहे तर मी 5-6 ताटं घेतले आणि त्यावरती छान मी आता अंतर अंतर ठेवून वाळू घालण्यासाठी ठेवणार आहे. हे बघा, आपल्याला अंतरच ठेवायचं आहे, जेणेकरून याला पाणी सुटणार नाही आणि ह्या छान उन्हामध्ये वाळतील.
आता गच्चीवर नेऊया आणि उन्हामध्ये वाळू घालूया. 2 दिवस छान आपल्याला हे कडक वाळू द्यायचं आहे. हे बघा, उन्हामध्ये आपण छान वाळू घेतलेले आहे. 2 दिवस झालेले आहे. कैऱ्या बघू शकता तुम्ही, छान आपल्या कुरकुरीत झालेल्या आहे, वाळलेल्या आहे. हाताला बघा तुम्ही, मसालासुद्धा लागत नाही आहे. ह्या कैऱ्या खायला खूप छान लागतात, चटपटीत लागतात आणि गोड, तिखट, आंबट याची चव लागते. तुम्ही एक वेळेस ही मसाला कैरी नक्की ट्राय करून बघा, वर्षभर टिकते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन recipe बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, आता मी एका डब्यामध्ये ह्या सर्व कैऱ्या मसाला कैरी भरलेली आहे आणि झाकण बंद ठेवून ह्या तुम्ही बाहेरही ठेवू शकता, फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही आहे.